मागील दोन दिवसांपासून राज्यातील थंडीचा कडाका कमी झालाय. उत्तरेकडून राज्यात थंड वाऱ्यांचे प्रवाह कमी झालेत. तसंच राज्यातही काही भागात पावसाला पोषक हवामान आहे. त्यामुळे थंडी कमीच राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. हवामान विभागाने आज कोल्हापूर, सातारा, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामान आणि विजांसह हलक्या पावसाचा अंदाज दिलाय. तर उद्या कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सांगली, रत्नागिरी, रायगड आणि ठाणे जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह हलक्या पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे या भागात थंडीचा कडाका कमी झालाय. राज्यातील काही भागात पावसाला पोषक हवामान असल्याने थंडी कमी झाली आहे. राज्यात किमान तापमानात लक्षणीय वाढ पाहायला मिळाली. राज्यातील काही ठिकाणी किमान तापमान चौदा अंशाच्या दरम्यान होते. इतर भागात तापमानाची पातळी वाढली आहे. पुढील तीन दिवस राज्यातील थंडी कमीच राहील असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. मलेशियातील मलाकाचे समुद्रधुनी आणि लगतच्या दक्षिण अंदमान समुद्रातील कमी दाब क्षेत्र रविवारी ठळक झाले होते. या प्रणालीची तीव्रता वाढत असून बुधवारपर्यंत बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ तयार होण्याचे संकेत आहेत. आग्नेय अरबी समुद्रात चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.